नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत फक्त 15 मिनिटात स्वयंपाक कसा करायचा तेच. एवढी सगळी तयारी असेल ना तर फक्त 15 ते 30 मिनिटामध्ये आपला पूर्ण स्वयंपाक जो आहे तो तयार होईल. तर इथे ना मी 3 मुठी इतकी डाळ घेतली आहे तिघांसाठी, म्हणजे स्वयंपाक जो आहे तो छान पुरेल पण आणि उरणार पण नाही. त्यानंतर टोमॅटो भरतासाठी मी कापून ठेवले व कांदासुद्धा व लसूण सोलून ठेवला आहे. वांगे जे आहेत ते छान भाजून घेतले. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण तांब्या व कुकरच्या मदतीने स्वयंपाक करतोय. एकाच भांड्यामध्ये डाळ व भात दोन्हीही लावतोय, ते पण डाळीला फोडणीसुद्धा देतोय. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, डाळ तांदूळ 3 ते 4 वेळा आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि पुरेल इतकं पाणी आपल्याला डाळीमध्ये टाकून द्यायचं.
त्यानंतर तांदूळसुद्धा मी सेम तसेच धुवून घेतलेले आहे आणि तांब्यामध्ये टाकून दिलेले आहे. सगळे तांदूळ धुवून घेतलेले होते ते सगळे तांब्यामध्ये टाकून आणि पुरेल इतकं तुम्हाला कसा भात हवा आहे, सुटसुटीत की थोडासा चिकट असा, त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. थोडं चवीनुसार मीठ घालायचं आणि तेल घालून छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मीठ पूर्णपणे तांब्यामध्ये मिक्स होईल, तांदळामध्ये मिक्स होऊन जाईल. त्यानंतर तांब्या जो आहे तो आपल्याला खालच्या साईडने क्लीन करून घ्यायचा आहे किंवा थोडंसं पाणी लावून तुम्ही धुवू पण शकता. तर मी इथे थोडंसं पाणी वगैरे लावून तांब्या जो आहे तो खालून धुवून घेते, कारण की आपल्याला तांब्या डाळीमध्ये ठेवायचा आहे. तर मी तांब्या स्वच्छ असा धुवून घेतला आहे. चला तर आता वरण बनवून घेऊ, म्हणजे आपल्याला डबल डबल कुटाणा होणार नाही. तर कुकरमध्येच मी डायरेक्ट फोडणी देऊन घेते. अगोदर डाळ शिजवायची, मग डाळीला तडका वगैरे द्यायचा. तसं मी करत नाही आहे, तर डायरेक्ट कुकरमध्ये तेल टाकून थोडंसं जिरे मोहरी लसूण छान लाल झाला की मग त्यामध्ये जिरे मोहरी थोडंसं हिंग घालायचं व छान असं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
इथे मी 2 टोमॅटो कापलेले होते, तर त्यातलं अर्धा टोमॅटो जे आहे ते मी डाळीमध्ये टाकून दिले आहे वरण बनवण्यासाठी. टोमॅटो छान असं 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. मला तिखट वरण नको आहे, त्यामुळे मी फक्त आणि फक्त हळदच ॲड करते. तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची वगैरे तुम्ही ॲड करू शकतात, तुम्हाला आवडेल तसं. त्यानंतर डाळ धुवून ठेवलेली होती ती मी यामध्ये ॲड केली आहे व डाळीला शिजेल लागेल इतकं मी पाणी यामध्ये ॲड केलं आहे. तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार तुम्ही पाणी वगैरे ॲड करू शकता.
त्यानंतर आपला भाताचा जो तांब्या आहे, तांदूळाचा तांब्या, तो मी यामध्ये मध्यभागी ठेवून दिला आहे व त्यावरती थोडंसं छोटंसं असं मावेल इतकं छोटंसं मी झाकण लावून दिलं आहे.
त्यानंतर कुकरचं झाकण लावून आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या मीडियम गॅसवरती आपल्याला करून घ्यायच्या आहे. जोपर्यंत डाळ भात होतोय तोपर्यंत आता मी पीठ भिजून घेते, म्हणजे पीठ छान असं तोपर्यंत मी भरीत बनवेल आणि पीठ छान असं मुरल्या जाईल. तर पिठाला मी इथे थोडासा तेलाचा हात लावून परत 1 मिनिटभर परतून घेतलं आहे, म्हणजे पोळ्या अगदी मऊ व लुसलुशीत होतात आणि छान असं पीठ मुरायला मदत होते. आणि पीठ मळून झाल्यानंतर मी इथं पीठ जे आहे ते झाकून ठेवले. वांगे जे आहे ते मी अगोदरच छान असे गॅसवरती भाजून घेतलेले होते. तर भरताची तयारी करून घेते. वांगे जे आहे ते छान असे व्यवस्थित सोलून घेते, म्हणजे त्यामध्ये आळ्या वगैरे किंवा किडं वगैरे नको निघायला. सगळे वांगे मी व्यवस्थित असे सोलून घेतले व त्यांना फॉकच्या मदतीने किंवा तुम्ही हाताच्या मदतीने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. तर मी इथे जो काटेरी चमचा असतो त्याने सगळे वांगे जे आहे ते मॅश करून घेते. चला तर आता भरीत बनवून घेऊया. भरतासाठी मी पुरेसे इतकं तेल घातलंय, 2 चमचेभर इतकं मी तेल घातलंय त्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये तेल छान गरम झालं की त्यामध्ये थोडासा लसूण घालायचा, जिरे व मोहरी घालून छान असं वास येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे किंवा परतून वगैरे घ्यायचं आहे. त्यानंतर हिरवी मिरची मी 2 घेतली आहे, तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मला जास्त तिखट नको होतं म्हणून मी 2च हिरव्या मिरच्या घेतल्या आहे व थोडीशी मी लाल मिरची ॲड करणार होते. त्यानंतर हिरवी मिरची जी आहे ती छान अशी परतून घेतली की त्यामध्ये कापलेला कांदा जो आहे तो एक मी मध्यम आकाराचा कांदा कापून घेतला होता, तो मी यामध्ये ॲड करायचा व कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. जास्त काळा पण नको व्हायला, गुलाबी झाला की मस्त असं भरीत लागतं. कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं की कांदा लवकर परतला जातो, ही एक टीप आहे आजच्या जीवनाची. तर थोडंसं मीठ टाकून मी कांदा लगेचच जो आहे तो परतून घेते. त्यानंतर एक छोटं टोमॅटो जे आहे ते मी यामध्ये ॲड केलं आहे. कांदा जो गुलाबी झाल्यानंतर मगच मी टोमॅटो ॲड केलं आहे व छान असं परतून घेतलं आहे. 1 मिनिटभर आपल्याला वाफ द्यायला सोडायचं आहे, म्हणजे टोमॅटो जे आहे ते छान असं मऊ होऊन पडतं. आता टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये काही लाल तिखट, धनेपूड, हळद जी आहे ती मी यामध्ये ॲड केले थोडंसं चव येण्यासाठी. तर हे छान असं परतून घेतलं आहे मिनिटभर.
त्यानंतर आपण भाजून घेतलेले जे वांगे होते ते मी यामध्ये ॲड केले व छान असं मिक्स करून घेतले. भरीत आपल्याला जास्त वेळ शिजवायची वगैरे गरज नाही, कारण की वांगे ऑलरेडी भाजलेले आहे. फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला थोडीशी वाफ देऊन घ्यायची. तोपर्यंत आपला डाळ भात जो आहे तो सुद्धा तयार झालेला होता. चला तर तुम्हाला डाळ भात चेक करून दाखवते. मी अगोदरच प्लेट ठेवली, कारण की तांब्याला जे आहे थोडीशी डाळ लटकलेली असणार, त्यामुळे डाळ छान असा मऊसूत शिजला आहे. तर तांब्या जो आहे तो मी एका प्लेटीवरती काढून घेते. डाळसुद्धा आपली जी आहे ती छान अशी शिजल्या गेली आहे. डाळ भात झाल्यानंतर मी लगेचच एकीकडे चपात्या करून घेतला होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कशावरती बनवायचा व तुम्हाला कसला व्हिडिओ बघायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडल्यास लाईक शेअर करा. Thank you video बघितल्याबद्दल. बाय.